नमस्कार, मी युवा कीर्तनकार कुमारी प्रियांका दीदी. आज सांगत असताना विवेक आणि विचाराच्या दृष्टीने देखील आपण इष्ट वस्तूचा वियोग व अनिष्ट प्राप्तीच्या काळात शोक करू नये. इष्ट वस्तूचा वियोग व अनिष्टाचा संयोग या दोन्हीही गोष्टी क्षणिक आहेत मायबाप. ज्या वस्तूशी संयोग होतो तिचा वियोग देखील निश्चित ठरला आहे. या जगातील संयोग व वियोग हे धर्मशाळेतील किंवा अतिथीगृहातील यात्रेकरूंच्या संयोग व वियोगाप्रमाणे किंवा रेल्वेतील प्रवाशांच्या चढण्या उतरण्याप्रमाणे आहेत. ज्याप्रमाणे एखाद्या धर्मशाळेत किंवा अतिथीगृहात रात्रीची विश्रांती घेण्यासाठी प्रवासी थांबतात आणि सकाळ झाल्यावर आपापल्या गंतव्यस्थानाकडे जायला निघतात, त्याचप्रमाणे एकाच कुटुंबात काही माणसे, प्राणी एकत्र येतात आणि त्यांचा वियोग समय येताच वेगवेगळे होतात. आगगाडीमध्ये ज्याप्रमाणे निरनिराळ्या स्टेशनांवर जाणारे प्रवासी चढत असतात, उतरत असतात, त्याप्रमाणे निरनिराळे जीव या विश्वात जन्माला येतात आणि मृत्यू पावत असतात. आगगाडीत ज्या डब्यात आपण बसलेलो असतो तेथे जर एखादा दुसरा प्रवासी आला तर त्याच्या आगमनाने आपण आनंदही साजरा करत नाही किंवा तो उतरल्यानंतर आपण दुःखीही होत नाही. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबातील व्यक्तींच्या जन्ममरणाच्या बाबतीत आपण हर्ष किंवा खेद करू नये. परंतु आगगाडीमध्ये या उलटही होते. आपल्या डब्यात दुसरे कोणी शिरले तर आपण नाखुश होतो, परंतु असे खिन्न होणेही योग्य नव्हे. रेल्वेमध्ये आपल्याजवळ ज्या स्थानकाचे तिकीट असते त्या पुढील स्थानकावर आपण जाऊ शकत नाही. तसेच जेवढे आयुष्य घेऊन मनुष्य या जगात येतो त्यापेक्षा अधिक काळ तो जगू शकत नाही. म्हणून असा विचार करून सुज्ञपणाने आपण इष्ट विनाश आणि अनिष्ट संयोगाने दुःखी होता कामा नये. याशिवाय इष्ट विनाश आणि अनिष्ट संयोग झाला तरी शोक किंवा चिंता करणे, रडारड करणे लौकिकदृष्ट्या देखील मोठाच मूर्खपणा आहे. त्यामुळे प्रत्यक्षात आपलेच नुकसान होते. लोकांच्या दृष्टीने आपण कमी प्रतीचे ठरतो, दुबळ्या मनाचे म्हणून समजले जातो. जगात आपला मूर्खपणाच दिसतो. आरोग्य बिघडते, शरीर चिंतेने जर्जर होते, ओज, बळ आणि डोळ्यांची हानी होते आणि आपण दुःखी होऊन रडून मरून जातो. म्हणून सुज्ञ माणसाने काय करावे? जो थोडा समजूतदार आहे त्याने दुःख करू नये, परंतु परमेश्वराच्या प्रत्येक घटनेला त्याची कृपा समजून आनंदी असावे. जरी ती परमेश्वराची दया आहे असे समजू शकलो नाही तरी कमीत कमी दैवाला श्रेष्ठ मानून दुःख करू नये.
जरी आपण ज्ञान, भक्ती यांपैकी कोणतेच तत्त्व मानले नाही तरी किंवा परमेश्वरावर आपला विश्वास नसेल तरीसुद्धा जे घडणार आहे ते घडेलच. आपल्या टाळण्याने ते टळणार नाही असे समजून आपण धैर्य बाळगले पाहिजे. ज्या गोष्टींच्या बाबतीत आपला निरुपाय आहे त्यासाठी काळजी करून काय उपयोग? तसेच जी गोष्ट घडून गेली त्यासाठी दुःख करणे तर अधिकच व्यर्थ होय. आपल्या दुःख करण्याने त्यात बदल तर होणारच नाही, मग त्यासाठी दुःख करणे म्हणजे आपलाच तोटा करणे होय. जे लोक दुःखाच्या आहारी जाऊन किंवा भावनेच्या भरात आत्महत्या करतात ते तर अत्यंत मूर्ख आहेत. अज्ञानाच्या आहारी जाऊन वर्तमानकालीन दुःखातून मुक्त होण्यासाठी ते लोक शरीरच नष्ट करतात, परंतु त्यामुळे सुखी होणे तर दूरच, उलट त्यांना दुःख भोगावे लागते. अशा वर्तनामुळे त्यांना प्रथम बहुमूल्य अशा मानवी जीवनास मुकावे लागते, ज्यामुळे मनुष्य सच्चिदानंद स्वरूप परमात्म्याची प्राप्ती करून घेऊन कृतार्थ होतो आणि जन्म मृत्यूच्या बंधनातून कायमचा मुक्त होतो. शास्त्रांनी ज्याला अत्यंत दुर्लभ असे मानले आहे आणि ज्या देहाला हा जीवात्मा चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरत फिरत केव्हा तरी परमेश्वराच्या अकारण कृपेने प्राप्त करून घेतो असा हा मानव देह आहे. म्हणून मानव देहाविषयी गोस्वामी तुलसीदासांनी रामचरित मानसामध्ये लिहिले आहे, आकरचारी लच्छ चौरासी जोनी भ्रमत यह जीव अविनाशी.